म्हणजे एकेकाळी असं म्हटलं जायचं की काँग्रेसच्या सत्तेचा मार्ग मग तो केंद्रातला असो किंवा राज्यातला, हा विदर्भातनं, की दगडाला जरी काँग्रेसचं तिकीट दिलं तर तो सुद्धा निवडून येईल. आज काँग्रेसचे सक्षम नेतृत्व असून युवा नेतृत्व पण आपण आहे विदर्भात आहे असं म्हणू, पण तिकीट घ्यायला कोणी पुढे होत नाहीये. गडकरींसमोर आव्हान देईल असा चेहरा काँग्रेसकडे म्हणाल तर आता या क्षणी नाहीये. बसपचा समजा उमेदवार इतका पॉवरफुल नाही राहिला तर परिस्थिती बदलू शकते. पक्ष आदेशाच्या बाहेर जाऊन मुनगंटीवार वागणार नाही हे सगळ्यांना माहित आहे. त्यांनी इच्छा व्यक्त केली की बा नाही बा आता सध्या लोकसभेत जायची माझी इच्छा नाही, पण पक्षाने आदेश दिला, त्यांनी तो स्वीकारला आहे, मनापासून स्वीकारला आहे आणि ते प्रचाराला लागलेले आहे.
नमस्कार, मी तुषार कलबुर्गी, ThePolitics या युट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. निवडणुकीचे पडघम वाजू लागले. पहिल्या टप्प्यात विदर्भातल्या 5 जागांवर मतदान होणार आहे. या 5 जागांवर पक्षांच्या दोन्ही आघाड्यांच्या काय काय हालचाली आहेत यावर चर्चा करण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत लोकमतचे special correspondent Mangesh Indapwar sir. Sir, आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
सर, आज व्हिडिओ शूट करेपर्यंत भाजपने या विदर्भामध्ये 4 जागांवर उमेदवारी दिली आहे. यामागची भाजपची रणनीती काय आहे?
नमस्कार. सगळ्यात पहिले द पॉलिटिकलचं मी आभार मानतो की त्यांनी मला ही संधी दिली. एकूण लोकसभा इलेक्शन घोषित झाल्यापासून तर आजच्या क्षणापर्यंत विदर्भामध्ये जर बघितलं तर आपण जसं तुम्ही मला विचारलं की भाजपची, तर भाजपने आतापर्यंत फक्त 4 उमेदवार घोषित केले. त्याच्यामागे नागपुरातले केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आहेत, चंद्रपुरातनं आपल्याला आता सुधीर भाऊ मुनगंटीवारांना तिकीट देण्यात आले जे राज्याचे वनमंत्री आहेत. वर्धेमध्ये तडसांना उमेदवारी दिलेली आहे आणि बाकी ज्या सीट्स ज्या आहेत आत्ता अजून काही इतक्या क्लिअर झालेल्या नाही आहे, त्याच्यावर चर्चा सुरू आहे. त्याच्यामुळे भाजपचं तर असं म्हणाल की आपण जर बघितलं तर ते सुद्धा वेट अँड वॉच करतायत, कारण की मागच्या वेळेला 10 सीट्स पहिल्या टप्प्यात मागच्या वेळा होत्या, यावेळेला 2 टप्प्यामध्ये विदर्भाचं डिव्हिजन झालेलं आहे. पहिलं मतदान 19 तारखेला होत आहे आणि दुसरं मग 26 तारखेला होत आहे. तर अपेक्षा अशी होती की बा महाराष्ट्रातले जे सिटिंग MPs आहेत त्यांची तरी नावं लवकर क्लिअर होतील, पण अजून काही ती नावं अजून जाहीर झाली नाही आहेत. त्यामुळे फक्त 4 नावं समोर आलेली आहेत जी सगळ्यांना माहिती आहेत. बाकीच्या याच्यावर अजून प्रतीक्षा सुरू आहे.
सर, त्यामागचं कारण काय नेमकं की फक्त 4च उमेदवार भाजपने डिक्लेअर केले?
हे बघा की आत्ता महाराष्ट्रातली परिस्थिती जर बघितली तर 2019ची परिस्थिती आणि 2024च्या परिस्थितीमध्ये फार मोठा फरक झालेला दिसतो आपल्याला. याआधी 2014 आणि 2019ला भाजप शिवसेना युती होती, त्याच्यामुळे शिवसेनेकडे पारंपरिक असणारी मतदारसंघ शिवसेना देण्यामध्ये भाजपला एवढा काही त्रास होत नव्हता. 25 वर्षाची युती होती. मागच्या वेळेला तुम्ही बघितलं असेल की 22 जागांवर शिवसेनानी लढवलं होतं आणि 18 जागा त्यांच्या निवडून आल्या होत्या 2019ला. त्यामुळे ते सीट डिव्हिजनमध्ये इतका वाद नव्हता. त्यामुळे परस्पर सहमतीने पटापट जागा वाटप होऊन तसं डिक्लेरेशन होत होतं. आता 2024ची परिस्थिती तुम्ही महाराष्ट्रातली बघितली तर फार मोठा बदल झालेला आहे. शिवसेनेचं विभाजन होऊन शिंदे गट बाहेर पडला आणि तो भाजपसोबत बसलेला आहे. एनसीपीचं डिव्हिजन होऊन अजित पवार गट भाजपमध्ये आलेला आहे. पुन्हा छोटी छोटी जी पक्ष आहेत ती सुद्धा भाजपसोबत आहेत. त्याच्यामुळे जागा वाटप नेमकं करताना की कोणती जागा कोणाकडे जावी हे अजून चित्र क्लिअर होत नसल्यामुळे बहुधा अजून बाकीच्या 6 जागांचं डिक्लेरेशन झालेलं नाहीये. दुसरी गोष्ट अशी की 2019 ते 24 या काळामध्ये भाजपने आपली राज्यात शक्ती वाढवली असं आपण म्हणता येईल. शक्ती वाढवत असताना जी परंपरागत मतदारसंघ शिवसेनेकडे होती तिथे आपला एक स्ट्रॉंग बेस त्यांनी तयार केला, जेणेकरून आज 2024ला तुम्ही बघाल की रामटेकचंच उदाहरण आपण घेऊया. रामटेकची जागा भाजपला द्यावी असा आग्रह स्वतः भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे करतायत आणि त्या दाव्यावर स्वतः देवेंद्र फडणवीस देखील नकार देत नाहीये. म्हणजे कुठेतरी भाजपला हे वाटतं आहे की ज्या जागा शिवसेना पूर्वीची अनडिवायडेड ज्याला ही संयुक्त शिवसेना होती तिथले जे उमेदवार आहेत हे भाजपच्या पाठिंब्याने निवडून येत जर असतील तर या निवडणुकीमध्ये त्या जागांवर भाजपचे उमेदवार जर the less तर परिणाम अधिक चांगले येतील आणि भाजपचं राज्याचं संख्याबळ त्यांना वाढवायचं आहे. दुसरी गोष्ट शिंदे गटाची आहे. शिंदे गटाचं एकूण किती प्रस्थ विदर्भात आहे हे ही निवडणूक ठरवणार आहे, ज्याचे पडसाद उद्या विधानसभेत पडणार आहे. त्यामुळे ते देखील आपली शक्ती तपासून बघतायत की जसं अकोला बुलढाणा झालं, यवतमाळ वाशिम झालं, अमरावतीची सीट झाली, हा जो पश्चिम विदर्भाचा जो भाग आहे सगळा हा शिवसेनेकडे होता कधी काही. आता शिंदे गटाकडे त्यातल्या किती सीट जातील हे बघावं लागणार आहे, कारण की चर्चा तर ह्याच चालू आहेत की ज्या शिवसेनेकडे आधीच्या सीट्स होत्या त्या आणि तिथे सिटिंग एमपीज आहेत. तुम्ही एक लक्षात घ्या की भावना गवळी झाले किंवा बाकीचे जे उमेदवार झालेले आहेत हे सगळे शिवसेनेचे आमदार आहेत. कृपाल तुमाने शिवसेनेचे आमदार होते जे शिंदे गटाला बोलले. त्यांचं तेच म्हणणं आहे की आम्ही निवडून आलेलो आहोत त्यामुळे आणि आम्ही शिंदे गटात जॉईन झालो, त्यामुळे या सगळ्यांचं असं एक मत आहे. आता परवाच त्यांनी मुख्यमंत्र्यांना भेटून ही पण मागणी केली की आम्ही या कारणाकरता तुमच्यासोबत आलो की पुढच्या निवडणुकीमध्ये आमच्या जागा कमी होणार नाही.
त्यामुळे हा सुद्धा एक द्वंद्व सुरू आहे. या चर्चेमध्ये सगळं तिन्ही पक्ष गुरफटले असल्यामुळे जागा वाटपाला विलंब होतोय, असं एकूण चित्र दिसतंय महाराष्ट्राचं आता.
तर असं सांगितलं जातं की काँग्रेसची ताकद विदर्भामध्ये जास्त आहे, तरीही काँग्रेसच्या पहिल्या यादीत विदर्भातल्या कोणत्याच उमेदवारी डिक्लेअर केलेली नाही. यामागचं कारण काय?
विदर्भ जर आपण पूर्ण मागच्या सगळ्या निवडणुकांचा जर समजा आपण अभ्यास केला, 1900 पहिल्या निवडणुकीपासून तर 2014च्या निवडणुकीपर्यंत जर आपण थोडंसं मागे वळून जर बघितलं तर तुम्ही एक लक्षात घ्या की विदर्भ हा काँग्रेसचा गड मानला जायचा. म्हणजे एकेकाळी असं म्हटलं जायचं की काँग्रेसच्या सत्तेचा मार्ग मग तो केंद्रातला असो किंवा राज्यातला असो हा विदर्भातनं, इतकं ते प्राबल्य होतं. म्हणजे सगळ्याच्या सगळ्या सीट्स काँग्रेसच्या या विदर्भातनं निवडून आलेल्या आहेत. म्हणजे अगदी 5-5 6-6 टर्मचे तुम्हाला आमदार खासदार काँग्रेसचे स्वतः इथे दिसतील तुम्हाला. पण 2014 पासूनचं चित्र बदललं. तुम्ही एक लक्षात घ्या की जे आताचे विद्यमान केंद्रीय मंत्री आहेत नितीन गडकरी, हे प्रदेशाध्यक्ष पण होते, राष्ट्रीय अध्यक्ष पण होते. sudhir mungantiwar जे पूर्वचे आहेत, विदर्भातले आहेत, ते सुद्धा राज्याचे भाजपचे प्रदेशाध्यक्ष आहेत. त्याच्यानंतर देवेंद्र फडणवीस, या तिघांनी, ते पण प्रदेशाध्यक्ष झाले, मग राज्याचे मुख्यमंत्री झाले. या तिघांनी एक ज्यांनी पूर्ण विदर्भामध्ये फिरवून काँग्रेसची सत्ता किंवा त्यांचं प्राबल्य कसं कमी होईल याच्याकरता गेले 15 ते 20 वर्ष काम केलं. हे तुम्ही एक लक्षात घ्या की राज्यामध्ये आघाडी सरकार जवळपास 15 वर्ष होतं, 2001 ते 2015 पर्यंत होत होते. या काळामध्ये एक सक्षम विरोधी पक्ष म्हणून त्यांनी काम केलं, लोकांचे प्रश्न मांडले, वेगळ्या विदर्भाचा मुद्दा देखील भयानक पद्धतीने मांडण्यात आला, रस्त्यावर आंदोलन झाले, जे काँग्रेसनी फार पूर्वी मागणी केली होती की आम्ही वेगळ्या विदर्भ देऊ म्हणून. म्हणजे आज त्याचं रिलेव्हन्स दिसणार नाही, पण मी थोडंसं इतिहासात डोकावून सांगतो की आज परिस्थिती कशी बदललेली आहे. पण सत्तेत आल्यानंतर झालेली विकास कामं म्हणा किंवा जनतेपर्यंत पोहोचण्याचं ते एक कसब म्हणा, या सगळ्या गोष्टीमुळे कुठेतरी काँग्रेस हा विदर्भामध्ये मागे पडला. दुसरी गोष्ट की जी पहिल्या फळीतली सगळी नेती होती, जसं विलास पुत्तेमवार असतील, उत्तमराव पाटील तुमचे यवतमाळात असतील, माणिकराव ठाकरे आहेत यवतमाळमध्ये, पुसद तुम्ही ज्या पुसदनी 2-2 मुख्यमंत्री दिले तिथलं नेतृत्व असेल, किंवा तुम्ही पश्चिम महाराष्ट्रात पश्चिम विदर्भातलं नेतृत्व म्हणा किंवा विदर्भातलं नेतृत्व म्हणा, विदर्भात अनेक मंत्री काँग्रेसचे होऊन गेले आहेत, मोठमोठ्या पदांवर राहिलेले आहेत. अक्षरशः मुकुल वासनिक आहेत आत्ता जनरल सेक्रेटरी, अविनाश पांडे आहेत हे जनरल सेक्रेटरी. म्हणजे कधी काही नरसिंहराव हे रामटेकमधून निवडून आलेले आहेत आणि थेट पंतप्रधान झाले होते. म्हणजे इतकं सगळी फेवरेबल कंडिशन असताना आज परिस्थिती अशी आहे की भाजपला टक्कर देणार म्हणजे 3-3 4-4 सिटिंग झालेले आमदार खासदार, तयार होत नाहीयेत निवडणूक लढवण्याकरता. म्हणजे नागपूरचं उदाहरण घ्या की आज गडकरींच्या समोर दुसरा उमेदवार कोण राहील हे अजूनही निश्चित होऊ शकलं नाहीये. हीच परिस्थिती भंडारा गोंदिया म्हणा, जिथे नाना पटोलेंनी कधी काही निवडून आले होते भाजपच्या, पण नंतरची इलेक्शन हारलेत, नागपुरात हारले, तिथेही हारले. वडेट्टीवारांचं प्रस्थ ब्रह्मपुरीमध्ये आहे. चंद्रपूर हा फार मोठा मतदारसंघ आहे. म्हणजे एकूण परिस्थिती तुम्ही बघा की कशी बदलते, की जिथे पहिले काही असं सहज म्हण होती की दगडाला जरी काँग्रेसचं तिकीट दिलं तर तो सुद्धा निवडून येईल. आज काँग्रेसचे सक्षम नेतृत्व असून युवा नेतृत्व पण आपण आहे विदर्भात आहे असं म्हणू, पण तिकीट घ्यायला कोणी पुढे होत नाहीये, हे बहुतेक कारण आहे. दुसरं, काँग्रेसला अंतर्गत जी काही रचना आहे ती फार इंटरेस्टिंग आहे. एखाद्याचं नाव समोर आल्यानंतर त्याचा विरोध करणारे 10 जण उभे असतात, म्हणजे हा एक आहे. त्या उलट तुम्ही भाजपमध्ये बघा, सुधीर मुनगंटीवारांना त्यांची इच्छा नव्हती, पण पक्षाने आदेश दिला, तो आदेश स्वीकारला आणि ते कामाला लागले, त्यांचा प्रचार धडाक्यात सुरू. हे या दोन वेगळ्या परिस्थिती तुम्हाला पक्षांमधल्या दिसतात, पक्षातल्या रचनेमध्ये दिसतात. म्हणून बहुतेक काँग्रेस देखील उमेदवार देऊ शकत नाहीये किंवा त्यांच्यात मंथन खूप सुरू आहे, असं आपण पॉझिटिव्ह अँगलनी जर सांगायचं की कोण बा कोणासमोर कोण उभं राहील. इव्हन भाजपचे सुद्धा अजून उमेदवार आले नाही आहेत, फक्त 4च जागा आल्या, बाकी ते सुद्धा वाट पाहत असेल की भाजप कोणाला उभं करतं आणखी. या सगळ्या परिस्थिती असल्यामुळे बहुतेक ते सुद्धा फार विचार मंथन आणि चर्चा आणि अभ्यास करत असावे बहुतेक, असं म्हणायला हरकत नाही.
सर, 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये उत्तर नागपुरात काँग्रेसने भाजपला धक्का दिला होता आणि मध्य आणि दक्षिण नागपुरामध्ये पराभवाची नामुष्की भाजपची टळली होती. तर यावेळी भाजपच्या बालेकिल्ल्याला, नागपूरच्या बालेकिल्ल्याला धक्का देण्याची ताकद काँग्रेसकडे आहे का सध्या?
तुमचं म्हणणं बरोबर आहे की 2014चं मताधिक्य भाजपचं लोकसभेमधलं आणि 2019चं मताधिक्य भाजपचं लोकसभेमधलं, याच्यामध्ये जवळपास 40 ते 50 हजाराचा फरक पडला होता. आणि काही कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये जसं तुम्ही म्हटलं की जसं पश्चिम दक्षिणमध्ये लीड कमी झाली होती एक 14च्या तुलनेत. उत्तर नागपूरला जसं तुम्ही म्हटलं की नितीन राऊत निवडून आले होते काँग्रेसचे. कधी काळी 2014चं तुम्ही जर इलेक्शन बघितलं विधानसभेचं, 6 मतदारसंघ भाजपकडे होते. अचानक 2019ला परिस्थिती बदलली, 2 सीट्स शहरातल्या दक्षिण उत्तरमधनं नितीन राऊत निवडून आलेत आणि पश्चिमची जी सीट आहे, पश्चिम नागपूर जो गड मानला जातो आता भाजपचा, तिथनं विकास ठाकरे निवडून आले होते. ग्रामीण भागामध्ये देखील तुम्ही म्हटलं की समजा विदर्भ नागपूर जिल्ह्याचा विचार केला तर 11 सीट्स येतात, त्याच्यापैकी एक सीट जी आहे सावनेरची, तिथे सुनील केदार निवडून आले होते. या ज्या काही बाकी सीट्स आहेत हा फरक पडला होता. पण 2019 ते 24 हा जो मधला काळ आहे या मधल्या काळामध्ये तुम्ही एक लक्षात घ्या की भाजपचं अख्खं नियोजन पक्षाच्या पातळीवर जर विचार केला, राजकीय विश्लेषक म्हणून आपण सोडून देऊ तो भाग, विश्लेषणाचा भाग, पण पक्ष मॅनेजमेंट लेवलवर जर तुम्ही बघितलं असेल तर दिल्लीपासून तर गल्लीपर्यंत यांचं नियोजन आहे. म्हणजे आता तर यांनी बूथ स्तरावरच नियोजन केलेलं दिसतंय की एका बूथवर समजा 750 वोट्स आहेत, मॅक्झिमम 1200 वोट्स पर्यंत जातं, पण 750 हा एक आयडियल फिगर मानला जातो एका बूथचा. त्या 750 मतदारांपैकी आपल्याला त्या बूथवर किती वोट्स मिळाले 19ला आणि 14ला, याची पूर्ण आकडेवारी भाजपच्या हातात आहे. मग आपले मतदार कोण नाही ते त्यांच्यापर्यंत पोहोच आणि ते संपर्क अभियान राबवतायत आणि राबवलं त्यांनी, गेले 5 वर्ष झाले ते राबवत आहेत. तर या तुलनेत जर बघितलं तर लाट असताना देखील विधानसभेमध्ये 2 शहरातल्या जागा काँग्रेस काढू शकलो होतं. उलट ही जमेची बाजू होती काँग्रेस करता, पण त्यांना समहाऊ ते कॅपिटलाइज नाही करता येत. आत्ताची जी परिस्थिती बघितली, नितीन राऊतचं उत्तर नागपूरचं समजा आपण सर्वे रिपोर्ट जर काढले तर चित्र काहीतरी वेगळं दिसू शकतं, पश्चिम नागपुरातली परिस्थिती वेगळी होऊ शकते, हा अंदाज आहे. पण 2019 2024चं जे इलेक्शन आहे त्यातले विषय आता फार बदलून गेलेले आहेत, जे 19ला होते किंवा 14ला होते किंवा त्याच्या आधी होते, 11ला होते, हे सगळे विषय कुठेतरी बदलत आहेत. त्याच्यामुळे मतांचं एकूण जे विभाजन म्हणू किंवा मतांचा फ्लो जो म्हणू हा परिस्थितीनुसार बदलणार आहे. 2024च्या इलेक्शनला आत्ता काय होईल आपण छातीठोकपणे सांगू शकत नाही. काँग्रेस किती प्रभावीपणे आपला प्रभाव दाखवू शकेल हे त्यांच्या संपर्कावर, त्यांच्या प्रचारावर, त्यांच्या कोणता कॅन्डिडेट देतात, त्या कॅन्डिडेटचा मागचा चेहरा तो किती शहरातल्या लोकांना माहिती आहे, या सगळ्या अँगलचा विचार होणार. आत्ता जर बघितलं तर बऱ्यापैकी चांगली परिस्थिती असताना काँग्रेस ते कितपत धरून ठेवेल आणि ते त्याचा आउटपुट किती बाहेर काढेल हे 19 एप्रिल नंतर लक्षात येईल.
तर महाराष्ट्रातली भाजपची सर्वात पक्की कोणती सीट सांगितली जाते तर ती नितीन गडकरींची. तर नितीन गडकरींसमोर टफ फाईट देईल असा कोणता उमेदवार काँग्रेसकडे सध्या आहे का?
गडकरींसमोर आव्हान देईल असा चेहरा काँग्रेसकडे म्हणाल तर आता या क्षणी नाहीये, कारण की विकास ठाकरेंचं नाव फार मोठं आहे, चालू आहे. इव्हन माजी खासदार विलास मुत्तेमवार ज्यांनी 6-6, 7-7 टर्म्स खासदारकी केली, त्यांच्या घरी जी बैठक झाली होती त्या बैठकीचं वृत्त सगळ्याच न्यूजपेपरमध्ये ठळकपणे छापून आलेलं आहे. त्या बैठकीतलं चित्र सांगतो की त्यांनी सगळ्यात पहिले अभिजित वंजारींना गळ घातली होती की तुम्ही उभे राहा. तुम्ही एक लक्षात घ्या की ॲडव्होकेट अभिजित वंजारी भाजपची एवढी मोठी सत्ता असताना देखील पदवीधर मतदारसंघात 50 वर्षात ज्यांनी कधी पराभव बघितला ना अशा भाजपला ते हरवून निवडून आले होते संदीप जोशींच्या विरोधात, जे स्वतः महापौर होते. पदवीधरची निवडणूक जिंकून आल्याबरोबर काँग्रेसचं कुठेतरी ज्याला आपण म्हणू चैतन्य परत आलं, त्यांच्या भाषेत जर सांगितलं काँग्रेसचं चैतन्य परत आलं. त्यामुळे अभिजित वंजारी हा एक चेहरा आहे जो युवकांपर्यंत पोहोचलेला आहे आणि शिक्षित वर्गापर्यंत पोहोचलेला आहे, अशी ती एक म्हणून त्यांना गळ घातली. पण अभिजित वंजारींचं ही पहिली निवडणूक होती आणि पहिल्या निवडणूक ते जिंकून आलेले आहेत. ते वारंवार दक्षिण नागपूर मागत होते पण त्यांना मिळालं नव्हतं. आता निवडून आल्यानंतर आता जर समजा ते लोकसभेत उभे राहिले तर त्यांची जी काही रिमेनिंग टर्म राहिलेली आहे विधान परिषदेतली ती जाणार, त्याचा कुठेतरी त्यांचा इम्पॅक्ट पडणार. कारण की आता या क्षणी गडकरींच्या विरुद्ध टक्कर घेतील असं त्यांचं ज्याला म्हणू की आपण रीच नाही, म्हणून त्यांनी नकार दिला. नितीन राऊतांना मग गळ घातली होती की जे उत्तर नागपूरचे आमदार आहेत आणि माजी मंत्री पण आहेत, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आहेत ते, पण नितीन राऊतांनी देखील असमर्थता आली. मग म्हणून शेवटचा पर्याय जो काही आला तो विकास ठाकरेंचा आला. ते यंग आहेत, महापौर होऊन चुकले, त्यांना महापालिका शहर पूर्ण माहिती आहे. त्या लाटेमध्ये पश्चिम नागपूर सारखी सीट जिथे भाजपची सर्वाधिक मतं होती, अनिस अहमद कधी काही तिथून निवडून आले होते आणि आता त्याच्यानंतर 2 टर्म नंतर आता विकास ठाकरे निवडून आले. एक युवा धडाडीचा नेता आहे, शहरातल्या झोपडपट्ट्यांमध्ये त्यांचं फार मोठं काम आहे, असं नाही की त्यांचं काम नाही आहे, पण गडकरींना टक्कर देईल असं ते काही असा तो चेहरा नाही आहे. हा एक आहे की काँग्रेसची जी परंपरागत मतं आहेत 2-2.5 लाख ते त्यांना नक्कीच मिळते. त्या 2-2.5 लाखांच्या मतांमध्ये विकास ठाकरे स्वतःचे किती मतं ऍड करून ती लीड कमी करू शकतील हे फक्त बघण्यासारखी सिच्युएशन. मी असं म्हणत नाही की बा नितीन गडकरी एकदम मोठ्या फरकाने निवडून येतील, समजा विकास ठाकरे उभे राहिले तर असं होणार नाहीये, कारण की कुठे ना कुठेतरी विकास ठाकरेंनी या शहरात काम केलेलं आहे, त्यांचा चेहरा ओळखीचा आहे. ते जर कॅन्डिडेट जर उभं राहिलं तर मी म्हणेल की लीडमध्ये थोडाफार काहीतरी इम्पॅक्ट दिसू शकेल. तिसरा फॅक्टर सगळ्यात महत्वाचा नागपूरचा जर बघितला तर बसपचा कोणता उमेदवार उभा राहतो, कारण की एक लक्षात घ्या की याच्या आधीचे 2 निकालांमध्ये बहुजन समाज पार्टीचा एक थर्ड फॅक्टर या शहरात चाललेला आहे, ज्यांनी काँग्रेसची परंपरागत मतं कापलेली आहेत, जी कधी RPIची मतं होती, जी काँग्रेसला मिळायची. बसपचा समजा उमेदवार इतका पॉवरफुल नाही राहिला तर परिस्थिती बदलू शकते, काँग्रेसकडे मतं वाढू शकतात आणि त्यांचा ग्राफ वाढू शकतो. त्याच्यामुळे गडकरींना टफ फाईट तर मिळणार नाही, पण मी म्हणेल की नक्कीच कुठेतरी एक लढा नक्कीच दिला जाईल. आणि आता जी परिस्थिती काँग्रेसची अंतर्गत आहे की त्यांना स्वतःबद्दलचा तेवढा आत्मविश्वास आहे नाही आहे असं काही दिसत नाही, त्याच्यामुळे नाही तर आता म्हणजे सीट डिक्लेअर होऊन गेली असती.
कारण की इथे इतके मोठे नेते बसलेले आहेत, 3-3 4-4 टर्मचे आमदार आहेत, माजी मंत्री आहेत, स्वतः नानाभाऊ इथून लढले होते. त्याच्यामुळे आत्ता नेतृत्व काय विचार करत आहे की यंग कॅन्डिडेटला देणं की अनुभवी कॅन्डिडेटला इथनं उभं करणं, हे मला असं वाटतं की 1-2 दिवसात नक्कीच क्लिअर होईल. त्याच्यानंतर आपल्याला त्या व्यक्तीच्या नावाच्या भोवताल काँग्रेस किती आहे, काँग्रेसचे नेते किती आहेत, काँग्रेसचे मतदार किती आहेत, एकूण शहरातली परिस्थिती काय आहे, याचं व्यवस्थित अनालिसिस करता येईल. त्यामुळे आता या क्षणी खूप टफ फाईट मिळेल असं म्हणता येत नाही, कारण की जोपर्यंत दुसरा कॅन्डिडेट डिक्लेअर होत नाही.
तर आता आपण दुसऱ्या एका महत्वाच्या लोकसभा मतदारसंघाकडे वळू, तो म्हणजे चंद्रपूर. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघातून सुधीर मुनगंटीवारांना भाजपने उमेदवारी दिली. मुनगंटीवार इच्छुक नसतानाही त्यांना उमेदवारी दिली गेली असं सांगितलं जात आहे. त्याचं कारण काय? त्यांना राज्यातच राहायचं होतं का?
sudhir mungantiwar हे फार राज्याचं मोठं नाव आहे आणि तुम्ही जर बघाल तर ते आता पहिल्या फळीचे नेते आहेत. म्हणजे नितीन गडकरी आहेत, त्याच्यानंतर विदर्भातनं जर दुसरं नाव म्हटलं मोठं, जे अनुभवी आहे आणि ज्यांनी बऱ्यापैकी पक्षाचं मोठं काम नेटवर्क वाढवलंय असं सुधीर भाऊ आहेत. आणि त्याच्यानंतर मग आपण जर मूळ हायरार्कीमध्ये तर देवेंद्र फडणवीस आहेत. ही हायरार्की त्यांना देखील मान्य आहे. त्याच्यामुळे त्यांना राज्यात राहायची इच्छा होती, त्यांना राज्याचे पुढचे प्रॉस्पेक्ट कुठेतरी दिसत होते. कधी काही त्यांची चर्चा मुख्यमंत्री पदाकरता पण होत होती, असं त्यांचं नेतृत्व होतं. कारण की त्यांनी प्रदेशाध्यक्ष राहिलेले व्यक्ती आहेत, प्रदेशाध्यक्ष राहणारा व्यक्ती हा मुख्यमंत्री होतो अशी परंपरा राज्यात म्हणजे आपण देवेंद्र फडणवीसांकडे बघून आपण म्हणू शकतो. त्याच्यामुळे एक ज्येष्ठ नेता म्हणून आणि कसं आहे मंत्रिमंडळात त्यांना सगळे मान देतात, वरिष्ठ नेता आहेत, म्हणजे अजितदादा असोत किंवा इकडे शिंदे असोत, हे मुनगंटीवारांना बऱ्यापैकी मान देतात आणखी ज्येष्ठ नेता आहे. आणि मुनगंटीवारांचं व्यक्तित्व इतकं प्रभावी आहे की ते सगळ्यांना सोबत घेतात, सगळ्यांसोबत राहतात. म्हणजे पक्षातला एखादा मोठा प्रॉब्लेम असेल तर ते सोल्युशन देतात, इतर पक्षाशी त्यांची चांगली मैत्रीपूर्ण संवाद आहे, म्हणजे उद्धवजींसोबत देखील ते अगदी हक्काने चर्चा करतात. अशी ती परिस्थिती असणारं व्यक्तिमत्व आहे. त्यामुळे राज्यात त्यांना कुठेतरी आपला आणखीन प्रस्पेक्ट दिसत असेल आणि ते राज्याचे अर्थमंत्री म्हणून ते गाजले आहेत. राज्याचं अर्थकारण त्यांना खूप चांगल्या प्रकारे माहिती आहे आणि ज्या पद्धतीने त्यांनी 2014 मध्ये बेस ठेवला होता त्याचा कुठे ना कुठेतरी फायदा आज फडणवीसांना देखील होतो आहे. त्यामुळे हे असं नेतृत्व आहे. पण एक लक्षात घ्या की भाजप हा सातत्याने नेतृत्व बदल करत असतो, धक्के देत असतो. त्याला धक्कातंत्र आपण म्हणूया. राज्यात असे अनेक धक्के दिलेले आहेत. म्हणजे देवेंद्र फडणवीसांचं नाव पुढे नसताना देखील ते मुख्यमंत्री झालेत पटकन.
हे धक्कातंत्र आहेत. म्हणजे विनोद तावडेजींचं तो उदाहरण सगळ्यांच्या डोळ्यासमोर आहे की कॅन्डिडेट असताना देखील त्यांना तिकीट दिलं नाही, पण आज केंद्रामध्ये ते मेजर रोल प्ले करतायत. की हे धक्कातंत्र जे आहे हे करत असतं. छत्तीसगडमध्ये अनुभव आलेला आहे सगळ्यांना, मध्य प्रदेशात अनुभव आला, राजस्थानला अनुभव आलेला आहे. मग हे काही पक्षाकरता नवीन आहे. दुसरी गोष्ट असं आहे की पक्षाने आदेश दिला तर आम्ही काहीही करू ही एक भावना आहे. पक्ष आदेशाच्या बाहेर जाऊन मुनगंटीवार वागणार नाहीत हे सगळ्यांना माहीत आहे. त्यांनी इच्छा व्यक्त केली की बा नाही बा आता सध्या लोकसभेत जायची माझी इच्छा नाही, पण पक्षाने आदेश दिला, त्यांनी तो स्वीकारला आहे, मनापासून स्वीकारला आहे आणि ते प्रचाराला लागलेले आहे. त्यामुळे चंद्रपूर विधानसभेला ते ओळखून आहेत, असं नाही की ते पहिल्यांदा लढतायत. याच्या आधी ते 95-96ला काहीतरी लढलेले होते, पण तेव्हा ते निवडून आले नाही. आज परिस्थिती बदलली आहे, कुठेतरी मोदींची गॅरंटी किंवा विकसित भारत संकल्पना किंवा डिजिटल इंडिया, विकासाचं एकूण जे काही मॉडेल यांनी तयार केलेलं आहे, गावागावात पोहोचलेलं आहे, प्रचाराचं मोठं तंत्र यांच्या हातात आहे, सगळ्या गाव पातळीवर, ब्लॉक लेवलवर यांचे कार्यकर्ते काम करतायत, पसरत आहेत, असं एकूण चित्र तरी दिसत आहे. त्याच्यामुळे sudhir mungantiwar जोमाने कामाला लागलेले आहेत आणि त्यांच्या चेहऱ्यावर एकूण बॉडी लँग्वेजवर त्यांनी तो निर्णय स्वीकारलेला आहे स्वतःच्या लेवलवर, असं एकूण दिसतंय.
चंद्रपूरच्या जागेवरून काँग्रेसमध्ये गटबाजी बघायला मिळते थोडीशी. विजय वडेट्टीवारांनी आपल्या मुलीसाठी उमेदवारी मागितली होती, त्यावरून वडेट्टीवार एकटे पडलेत अशी चर्चा आहे.
नाही, मला असं वाटत नाही की त्या चर्चांना काही फार खूप महत्व देण्यासारखं, कारण की बा लक्षात घ्या की <clears throat> आज चंद्रपूरला काँग्रेसचा कॅन्डिडेट कोण ही चर्चा नक्कीच आहे आणि राज्याचे विरोधी पक्ष नेता म्हणून वडेट्टीवारांचं वजन आज काँग्रेसमध्ये बऱ्यापैकी मोठं आहे. त्यामुळे ते साहजिकच ज्या युथ काँग्रेसच्या सेक्रेटरी आहेत त्यांची मुलगी शिवानी, तिच्याकरता प्रयत्न करतायत. पण पक्ष कशा पद्धतीने बघतो, कारण की काँग्रेसमध्ये लक्षात घ्या की लोकशाही, आणि ते लोकशाही मानतात, सगळ्यांचं हेवेदावे असतात, भांडणं असतात, वाद असतो. हे काँग्रेसमधलं चित्र सगळ्यांना नवीन नाही, गटबाजी आणि हे सगळं प्रकार, त्याच्यामुळे त्यात नवीन असं काही नाही. हा काँग्रेसचा मूळ स्वभावच आहे आणि ते स्वभाव आहे म्हणून ते काँग्रेस आहे असंही म्हटलं जातं. आपल्या मुलीकरता प्रयत्न करतायत, त्यात काही वावगं नाही आहे. आणि त्यांच्या मुलीचं देखील ब्रह्मपुरी किंवा वडसा या ब्रह्मपुरीच्या भागामध्ये बऱ्यापैकी काम आहे. चंद्रपूर जिल्ह्यातही त्या काम करत आहेत, फिरतायत लोकांमध्ये, एक नवीन चेहरा म्हणून, एक युवा नेतृत्व म्हणून काम करतायत त्या. आणि चंद्रपूरच्या लोकांसाठी शिवानी वडेट्टीवार या नव्या पण नाही आहेत. पण दुसरी गोष्ट एक तुम्ही लक्षात घ्या की 2019च्या पूर्ण मोदी लाटेमध्ये काँग्रेसची विदर्भातली जी सीट जी बाळू धानोरकरांनी आणली, जे पूर्वीच्या शिवसेनेमध्ये होते, शिवसेनेतून ते काँग्रेसमध्ये गेले आणि त्यांनी ती सीट निवडून आणली आणि भाजपच्या फार मोठ्या नेत्यांचा पराभव करून, ती हंसराज अहिरांचा पराभव करून ते निवडून आले होते. त्यामुळे त्यांचं महत्त्व, त्यांचं जिंकून येण्याचं महत्त्व काँग्रेसकरता फार मोठं होतं 2019ला. तेव्हाचे इलेक्शनचे निकाल जर म्हणाल तर फक्त धक्कादायक हा फक्त चंद्रपूरचा होता, कारण की हंसराज अहिर हे असं व्यक्तिमत्व होतं की ज्यांनी कोळसा स्कॅम काढला होता आणि ज्याच्यावरनं पूर्ण भाजपनी अख्खं कॅम्पेन त्याच्यावर प्लॅन केलं. म्हणजे 2G scam नंतर जर दुसरा कोणता घोटाळा जर गाजला असेल देशामध्ये तर तो होता कोळसा घोटाळा. तो काढणारे हंसराज अहिर होते आणि अख्खं पूर्ण परिस्थिती जर बघितली तर त्यांच्या भोवती फिरत होती. अशा परिस्थितीमध्ये हंसराज अहिरांचा पराभव करून बाळू Dhanorkar निवडून आले होते. दुर्दैवाने त्यांचं दुःखद निधन झालं आणि त्यांची पत्नी प्रतिभा Dhanorkar या आज त्या सीटवर दावा करतायत असं म्हणूया. आणि काँग्रेस बऱ्यापैकी त्यांचा विचार करेल, कारण की दोन फॅक्टर आहेत. एक तो महिला वोटर्सचा एक मोठा फॅक्टर आहे, दुसरा एक ज्याला आपण म्हणू की सहानुभूती पण मिळू शकते, आणि तिसरं काम त्यांचं स्वतःचं देखील वरोरा या कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये बऱ्यापैकी काम पण आहे. या सगळ्या फॅक्टर जर बघितल्यात तर त्या जर उभं राहिल्या तर मुनगंटीवारांना थोडंफार आपण म्हणू की लढा देऊ मिळू शकेल, एकूण परिस्थिती थोडीशी बदलू शकेल, इक्वेशन चेंज होऊ शकतात. मतदारांचा बघण्याचा, त्या निवडणुकीकडे बघण्याचा कल नक्कीच बदलून जाईल, एवढं नक्की आहे. पण आता अजूनही काँग्रेस तो निर्णय घेऊ शकत नाहीये, कोणाला तिकीट द्यावं नाही द्यावं. मला वाटतं की आज रात्री किंवा उद्या सकाळपर्यंत यांचं चित्र, जेणेकरून या आपल्या चर्चांना आणखीन आपण म्हणू की आपण एक ऑथेंटिसिटी देऊ शकू. आपण म्हणू की बुद्धिबळातला हा सगळा गेम चालू आहे. समोरच्यानी एक प्यादा समोर केला तर कोणता प्यादा आपण त्याच्या विरोधात उभं समोर करायचा याचे गणित मांडतायत, म्हणून दोन्ही पक्ष वेट अँड वॉच वर. पण गडचिरोली हा अत्यंत कॉम्प्लेक्स जिल्हा आहे, तिथली परिस्थिती फारच वेगळी आहे. त्यामुळे दोन राष्ट्रीय पक्ष फक्त तिथे उभे राहू शकतात, काँग्रेस आणि भाजप. मध्य प्रदेशातली परिस्थिती वेगळी आहे, छत्तीसगडातली परिस्थिती वेगळी आहे, महाराष्ट्रातली परिस्थिती यावेळेला पूर्ण देशातल्या इतर राज्यांपेक्षा वेगळी आहे.